आधारस्तंभ असलेला पत्रकार हा समाजाचा आईना आहे, असे प्रतिपादन युवा सेना तालुका प्रमुख उमेश भाऊ शेळके यांनी केले. शेगाव तालुका युवा सेनेच्या वतीने शासकीय विश्राम भवन येथे शहरातील पत्रकार बांधवांचा सत्कार. शेगाव. समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांना जगासमोर आणणारे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणारे पत्रकार हा समाजाचा आईना असल्याचे प्रतिपादन शेगाव तालुका युवा सेनेचे तालुका प्रमुख उमेश भाऊ शेळके यांनी आज येथे केले. पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. स्थानिक खामगाव रोडवर असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्राम भवन येथे पत्रकार दिनानिमित्त शहरातील पत्रकार बांधवांचा तालुका युवा सेनेच्या वतीने आज शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शेगाव तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष फहीम देशमुख, बुलढाणा जिल्हा डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष अनिल उंबरकर, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद विभागीय सचिव राजेश चौधरी, ज्येष्ठ पत्रकार राजकुमार व्यास, इस्माईल शेख, नाना पाटील, संजय त्रिवेदी, राजवर्धन शेगावकर, प्रशांत खत्री, विलास आसोलकर, नारायण दाभाडे, समीर शेख यांचा भगवा दुपट्टा, गुलाबाचे फूल देऊन युवा सेनेचे तालुकाध्यक्ष उमेश शेळके, ऋषीभाऊ भारती, किसान सेना तालुका प्रमुख अजय भाऊ अहिर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. छोटेखानी पार पडलेल्या या सत्कार सन्मान सोहळ्याला शेगाव तालुका युवा सेना प्रमुख उमेश शेळके, किसान सेना तालुका प्रमुख अजय अहिर, युवा सेना शहर प्रमुख ऋषीभाऊ भारती यांच्यासह युवा सेना तालुका प्रमुख अनिल फाळके, गोपाल भाऊ इंगणे, रामा पाटील गायगाव यांच्यासह युवा सेनेचे अनेक शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.